मंडळी नमस्कार. एक सुंदर समुद्रकिनारा, किनाऱ्यावरच्या एका टोकावर जुनं पुरातन कोकणी मंदिर, किनाऱ्याच्या एका बाजूला मऊ रेतीचा मुलायम स्पर्श, तर दुसऱ्या बाजूला खडकाळ कातळावरच्या धडकणाऱ्या लाटांचं तांडव. मंदिराच्या घंट्याचा नाद कानी पडताच पावित्र्याचा, मांगल्याचा अनुभव. मग इथल्या किनाऱ्यावर खूप सारे होमस्टेज, वॉटर स्पोर्ट आणि सूर्यास्ताला कमाल असं निसर्गचित्र दाखवणारा हा सुंदर देखावा. इथल्या कमाल अशा निसर्गाबरोबर इथल्या शांततेत विरघळणारी लाटांची गाज नकळत तुम्हाला हवी हवीशी वाटते. असा हा सुंदर परिसर. मंडळी, आपल्या दापोलीच्या सहलीतला हा आम्ही भेट दिलेला Ladghar beach. Ladghar बीचला बरेच पर्यटक येतात, पण ते लाडघरचं दत्त मंदिर मिस करतात. मंडळी, हा न चुकता पाहण्याचा स्पॉट आहे बरं का. चला तर मंडळी, मग आता सफर करूया या छान मंदिराची आणि सुंदर अशा समुद्रकिनाऱ्याची. समुद्राच्या कडेचा हा रस्ता ड्रायव्हिंगचा आनंद द्विगुणित करतो. याच वाटेवरचा एक भन्नाट सीन पाहून थांबलो.
मंडळी नमस्कार. आपण आहोत आता दापोलीतल्या सुंदर अशा लाडघर बीचच्या किनाऱ्यावर. हा लाडघरचा समुद्र किनारा आहे. खरं तर लाडघरचा खडक समुद्र किनाऱ्याचा इथून सुरू होतो. हा डोंगराचा भाग इथून आपण गाडीने उतरतो. आम्ही आता मागे कर्दे किनाऱ्यावरून आलो आणि लाडघरकडे चाललोय. लाडघरचं दत्त मंदिर पाहायचं जे खूप लोकप्रिय आहे, पण हा जो किनाऱ्यावरून दिसणारा व्ह्यू आहे समुद्राचा तो पाहण्यासाठी आम्ही खास थांबलो. आणि जर तुम्हाला दूर डोंगरावर दिसत असेल तर दूर डोंगरावरती ढग फुटल्यानंतर एक प्रकाशाचा झोत समुद्रावरती पडलाय आणि तो सुंदर दृश्य पाहण्यासाठी आम्ही इथे थांबलो. पण थांबल्यानंतर या लाडघरच्या खडकावरती तुम्हाला काही स्त्रिया, काही लोक काहीतरी गोळा करताना दिसतात आहेत. तर हे लोक जे काही गोळा करतायत त्याला कालवं म्हणतात. कालवं या खडकांवरती चिकटलेले असतात, ते काढले जातात आणि मग नंतर खाण्यासाठी त्याची छान अशी भाजी होते. सो या खडकांवरती कालवं सापडतात. कालवं गोळा करायची प्रक्रिया आता सुरू आहे. जोरदार असा वारा सुटलेला आहे. पावसाच्या आधीची जी काही परिस्थिती असते तशी परिस्थिती आहे. समुद्रावरून जोरदार वारे वाहतात आहेत. एकही बोट, शिडाचं जहाज काहीही दिसत नाहीये. नुसता समुद्र आहे आणि भरारा वारा वाहतोय. अशा वातावरणामध्ये आम्ही या डोंगराच्या माथ्यावरती बसलोय. Ladghar समुद्र किनारा पाहूया, आता पुढे जाऊया आणि ते मंदिर पण पाहूया.
काही अंतर पुढे जाताच समुद्रात पुढे आलेल्या जमिनीच्या टेकडावर आम्ही वळलो. हेच ते दत्त मंदिर.
हे मंदिर स्थापत्यकलेनुसार अगदी साधंसुधं असलं तरी त्यात एक अस्सल कोकणीपण जाणवतं. हे मंदिर म्हणजे दगडी चौथऱ्यावर कौलारू देवालय. या मंदिराची स्थापना ऐकीव माहितीच्या आधारे अठराशे ऐंशी ते अठराशे नव्वदच्या दरम्यान झाली.
अशी टिपिकल मंदिर आता कोकणात खरं तर खूप कमी राहिलीत. त्यापैकी एक सुंदर मंदिर. या मंदिराची खासियत काय असेल तर याचं लोकेशन. याचं लोकेशन म्हणजे लाडघर किनाऱ्यावरती एका डोंगराच्या टापूवरती किनाऱ्याच्या कडेला हे सुंदर असं मंदिर आहे. याच्या मागे लगेच समुद्र किनारा आहे, त्यामुळे याचं सुंदर असं हे लोकेशन आहे. आणि इथे जी शांतता, इथून दिसणाऱ्या लाटा, समुद्राचा व्ह्यू, विहंगम असं दृश्य अतिशय सुंदर आहे. आता ह्या साध्या मंदिराबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर पांडुरंग मोरे नावाचे जे गृहस्थ होते त्या गृहस्थांना या ठिकाणी अठराशे नव्वदच्या आसपास दृष्टांत झाला आणि लाडघर किनाऱ्याच्या उत्तरेला डोंगरावरती पादुका आहेत असं कळलं आणि त्यानंतर त्यांनी या ठिकाणी पादुकांच्या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलं असं सांगण्यात येतं.
समोरच एक गणपती मंदिरही आहे. इथे सभागृहाच्या पूर्वेला काळभैरवाचं स्थान आहे. इथल्या दत्तजयंतीचा उत्सव मोठ्या थाटात साजरा केला जातो. मग दत्तजन्माआधी भिक्षेसाठी वारी निघते. मग काळभैरवाचा नवस, महाप्रसाद आणि दत्तजन्म सोहळा अगदी रंगत जातो. यावेळी लाडघरचं श्रद्धास्थान असलेल्या या सोहळ्यात अनेक पर्यटक सुद्धा सामील होतात. लाडघरचं हे दत्त मंदिर आम्हाला खूप आवडलं. हे दत्त मंदिर असं ठिकाण आहे ना की जिथे शांत वातावरणात जावं, देवाचं दर्शन घ्यावं, मन शांत आणि प्रसन्न करावं. हे प्रसन्न असं दर्शन घेतलं. मग प्रदक्षिणा पूर्ण करून बाजूचा मनमोहक असा नजारा पाहिला.
ही दत्त मंदिराची मागची बाजू आहे आणि त्या टापूवरून, डोंगरावरून तुम्हाला मागे छान असा लाडघरचा हा समुद्रकिनारा दिसतोय. लाडघरचा समुद्रकिनारा तसा म्हणलं तर पर्यायाने एकदम छोटा आहे समुद्रकिनारा, जिथे खूप सारी वॉटर स्पोर्ट्स चालतात, त्यामुळे खूप लोक इकडे जाऊन एन्जॉय करत असतात, वॉटर स्पोर्ट्समध्ये जात असतात. आणि या लाडघरचा समुद्रकिनारा त्यामुळे संध्याकाळची समुद्र सूर्यास्ताला बऱ्यापैकी गर्दी असते. परंतु त्याच बाजूला लाडघरच्या किनाऱ्यावर डोंगरावरती, समुद्र किनाऱ्याच्या डोंगरावरती एकदम सुंदर असं प्राचीन कोकणी दत्त मंदिर आहे. त्या दत्त मंदिराच्या मागच्या बाजूने आम्ही इथे बसलोय. छान असा व्ह्यू दिसतो समुद्राचा, सुरेख लाटा दिसतात.
समुद्रकिनारी बसून मंदिराच्या कडेला बसायचं आणि त्याच्या बाजूला समुद्र किनारा, हा युनिक असा स्पॉट किंवा व्ह्यू आहे जो आपल्याला इतर ठिकाणी नाही मिळत. म्हणजे मंदिर असेल तिथे समुद्र किनारा नसतो किंवा मन समुद्र किनारा असेल तिथे मंदिर नाही. ह्या मंदिराच्या ठिकाणी एकदम शांत, निवांत आणि जुनं मंदिर आहे. एकदम साधं कोकणी पद्धतीचं मंदिर आहे. छान वाटतंय.
या मंदिराच्या मागे समुद्रावर जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. इथूनच खाली आलो.
वाळू आहे, काळा खडक आहे, काळा पाषाण आहे, दगड आहेत, लाटांचा मारा या किनाऱ्यावरचा पाहण्यासारखा असतो. सो पांढऱ्या शुभ्र लाटा जेव्हा या खडकांवरती आदळतात ना, त्यावेळी होणारा आवाज, सागराची गाज आणि ते विहंगम असं दृश्य हे पाहण्यासारखं आहे. हे सगळं पाहायला आपण इथं आलोय. मस्त असं ठिकाणी, नक्की एकदा इथे या.
या सागराच्या शेजारी बसून राहिलो, नुसतंच बसून त्याला पाहत ऐकत. काय माहिती काय होतं असं केल्याने, पण असं केल्याने स्वतःमधल्याच क्षुल्लक दुःखांचा विसर पडतो आणि मग मन भोवतालची सुख, संतोष, आनंद टिपू लागतं. झालंय का हो तुमचंही असं कधी? मला नक्की सांगा कमेंटमध्ये. यानंतर समुद्राच्या शेजारी बसून त्याच्या लाटांच्या लयबद्ध आवाजाने स्वतःला मेडिटेट करावं. ही लाटांची लयबद्ध अशी गाज तुमच्यातल्या ऊर्जेला तजेला आणते, प्रोत्साहित करते आणि मग नकळतच प्रसन्न मनाने आपण तिथून परततो. आपल्या यूट्यूब फॅमिलीतले काही मेंबर्स तिथे भेटले, छान वाटले. मग लगेचच पुढच्या पाच मिनिटांमध्ये कार घेऊन लाडघरच्या मुख्य किनाऱ्यावर पोहोचलो.
हा लाडघर किनारा म्हणजे एकदम आदर्श सहलीचं ठिकाण बरं का. आता तुम्ही म्हणाल ते कसं, तर त्याचं असं आहे मंडळी, इथे प्राचीन साधेपणासह सौंदर्य दाखवणारं हे मंदिर आहे. एक सुंदर असा बीच जो खरोखर सुरक्षित आहे. इथे सूर्यास्ताचा आनंद लुटावा, फेसाळ लाटांमध्ये पोहायचं सुख अनुभवावं. इथे किनाऱ्यावरच खूप सारे होमस्टेज आहेत. मग इथले कोळी, त्यांच्या बोटी, त्यांची चालणारी मासेमारी पाहावी, सूर्यास्त, त्याचबरोबर लाटा आणि इथला वॉटर स्पोर्ट यांची मजा लुटावी. मग इथल्या लाटांबरोबर इथला संध्याकाळचा सूर्यास्त आणि भन्नाट असा वॉटर स्पोर्ट हे सगळी सोय देणारा हा किनारा म्हणजेच Ladghar beach. त्याचं काय मंडळी, शहरातल्या बकालीपणाला कंटाळलेला जीव, घड्याळाच्या काट्यावर धावणारा हा जीव शरीराचा मनाचा ताण हलका करायला अशा जागी येतो. त्याला अशा निसर्गाचा आस्वाद आणि कोकणातल्या आदरातिथ्याबरोबर इथल्या पदार्थांचा आस्वाद मिळाला की सुट्टी घेतल्याचं समाधान आणि पैसा वसूल झाल्याचा आनंद मिळतो. हेच तर आपल्या कोकणाचे समस्त पर्यटकांवर उपकार आहेत मित्रांनो.
लाडघरला एक टिपिकल समुद्र किनारा आहे. जर तुम्हाला सांगायचं झालं, हा समुद्र किनारा जरी छोटा असला तरी याच्या किनाऱ्यावर एक लाल रंगाची वाळू म्हणूया किंवा खडे म्हणूया असे आहेत. इतरत्र तुम्हाला आढळणार नाहीयेत, कारण बाकी ठिकाणी चमचमणारी रेती तुम्हाला दिसते, इथे लाल खडे दिसतात. संध्याकाळच्या सूर्यास्ताच्या वेळी हे लाल खडे चमकतात आणि तांबूस रंग येतो त्याला, त्यामुळे या लाडघर किनाऱ्याला तामसतीर्थ असं पण म्हटलं जातं. हा लाडघरचा समुद्र किनारा आता सुट्टीच्या दिवसामुळे, सलग चार दिवसाची सुट्टी आल्यामुळे एकदम गर्दीने गजबजून गेलेला आहे. हा समुद्र किनारा दापोलीतला एक मुख्य समुद्र किनारा मानला जातो पर्यटनासाठी आणि हा त्यामुळे लोकप्रिय पण आहे. तेव्हा तुम्हाला जर दापोलीला आला आणि लाडघरला यायचं असेल तर तुम्हाला कर्देवरून पुढे येऊन लाडघरला येता येईल. इथून पुढे तामसतीर्थ, अजून बुरुंडीलाही जाता येईल.
मंडळी, विष्णूंचा सहावा अवतार असलेल्या परशुरामांचं स्मारक इथून जवळच बुरुंडीला उभारलंय, तेही तुम्हाला इथून पाहता येईल.
तर मंडळी, हा होता दापोलीचा Ladghar beach आणि त्याच्या आसपासचा परिसर. इथे कसं यायचं यासाठी गुगल मॅपची लिंक आणि इथल्या हॉटेल्सचे फोन नंबर्स नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. हो, आणि तुम्हाला आमच्यासारखं फिरण्याची आवड असेल आणि अजूनही नवनवीन ठिकाणांची माहिती सांगणारा Somnath Nagawade यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर पटकन जा आणि तो चॅनल सबस्क्राईब करा. हो, आणि सबस्क्राईब करताना त्या नोटिफिकेशनची घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे काय होईल, पुढच्या वेळी आलेला व्हिडिओ पटकन तुम्हाला पाहता येईल. मंडळी, आज इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका निसर्गसुंदर पण अपरिचित अशा समुद्रकिनाऱ्यावर. तोपर्यंत तोपर्यंत काय, निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा, आयुष्य सुंदर आहे, मोज मजेत जगत राहा.